लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जुन्या नाशिक भागातील पिंजारघाट परिसरात जुन्या वादाच्या कुरापतीतून टोळक्यानं एकमेकांवर दगडांनी हल्ला चढवल्याची घटना रविवारी रात्री 11 वाजच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी भद्रकाली पोलिसांनी एकूण 17 संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. यातील तिघांना अटक करण्यात आली. दोघे जण जखमी असल्यानं त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुन्ना कासार उर्फ उद्देश कुंभकर्ण, राहुल नंदन अशी दगडफेकीत जखमी झालेल्यांची नावे आहेत, तर जयेश जाधव, श्रवण गावित, सूरज भुजंगे अशी अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. पोलीस रेकॉर्डवरील काही सराईत गुन्हेगारांवर पिंजार घाट परिसरातील जलकुंभाजवळच्या मोकळ्या जागेत बसून मद्यप्राशन करत होते. त्यावेळी या टोळक्यांमध्ये जुन्या भांडणावरून वाद झाला. वादाचं पर्यावसन हाणामारीत होऊन त्यांनी मोकळ्या जागेत पडलेले दगड एकमेकांच्या दिशेनं भिरकावण्यास सुरुवात केली. यातील काही दगड पिंजारघाट रोडवर आणि मनपा उर्दू शाळेसमोरील रस्त्यावर येऊन पडले. त्यामुळे परिसरात दगडफेक आणि दंगल झाल्याच्या अफवेला पेव फुटलं. ही अफवा जुन्या नाशकात वाऱ्यासारखी पसरली आणि मोठा जमाव पिंजारघाट रोडवर आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांच्यासह दंगल नियंत्रण पथकाची तुकडी तसंच भद्रकाली, सरकारवाडा, Mumbai नाका, panchvati गुन्हे शाखे युनिटचे पथक असा मोठा फौजफाटा त्वरित घटनास्थळी दाखल झाला. एका पाठोपाठ आलेली पोलिसांची वाहनं आणि लवाजमा बघून जमावाने काढता पाय घेतला. रात्रभर पोलिसांची या भागात गस्त सुरू होती, त्यामुळे स्थिती तणावपूर्ण होती, परंतु नियंत्रणात राहिली. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयितांना न्यायालयानं येत्या गुरुवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्याचे आदेश दिलेले आहे. त्यांचे साथीदार आकाश जंगे, अवधूत जाधव आणि अन्य 9 ते 10 अनोळखी संशयितांचा भद्रकाली गुन्हे शोध पथक, त्याचबरोबर गुन्हे शाखा युनिट 1 गुंडाविरोधी पथकाकडून शोध घेतला जातोय. या सर्व संशयितांविरुद्ध जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं हल्ला करणे, दंगा घडवून आणणे, दोन गटात हाणामारी करणे अशा कलमाअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.